गावाकडील हे सुंदर दृश्य बघून मला माझी एक कविता मी स्वतः लिहिलेली आहे ती म्हणावीशी वाटते. तर ऐका निसर्गावर केलेली कविता. सुळसुळणाऱ्या वाऱ्या बघना, झाडे लागली डुलायला, फुले लागली हसायला आणि पाणी गुदगुल्या करायला. टिपटिपणाऱ्या पावसाने वादन केले चालू, त्याच्या त्या तालावरती पक्षी लागले गाऊ. डोंगरातूनही रस्ता काढत नदी लागली वाहू, त्या लहरीवर आनंदाने बदके लागली पोहू. निसर्गात या आनंदाने आपण सारे राहू, आपण सारे राहू. किती छान वाटतं ना हे रंगीबेरंगी पक्षी बघून. आणि हे असं चित्र खेड्यातच पाहायला मिळतं. आणि सुंदर डोळे भरून पाहावे असे हे चित्र आणि हा निसर्ग डोळ्यात सामावून घ्यावा. किती छान वाटते पहा. आणि अजून एक सांगावेसे वाटते, अजून एक माझी कविता आहे ती वाचून दाखवते. मन माझे पाखरू बनते, स्वप्नरूपी जगात या भरभरा उडते. स्थैर्य नसे त्याला वेंधळे कसे ते, ताब्यात नसे माझ्या पळते पुढे पुढे ते. मन माझे पाखरू बनते, स्वप्नरूपी जगात या भरभरा उडते. वाऱ्यापरी ते सुसाट सुटते, उगा कुठेतरी गुंतत जाते. मन माझे पाखरू बनते.